दापोली येथे दोन दुचाकीमध्ये झाला भीषण अपघात, दोन्ही दो दुचाकीस्वार झाले गंभीर जखमी. सविस्तर वृत्त. दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर आज सायंकाळी चारच्या दरम्यान दोन दुचाकीस्वारांमध्ये भीषण असा अपघात झाला आहे. समाधान मंगेश जोशी, वयवर्ष अठरा, राहणार करजगाव, तालुका दापोली आणि वकास रहो मुजावर, राहणार दापोली ताल बुरोंडी, दापोली तालुका, वयवर्ष एकवीस, याच्या डोक्याला जबरदस्त असा मार लागला आहे. दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. यातील समाधान जोशी यांच्या जबड्याला जबर अशी दुखापत होऊन आठ टाके पडल्याची माहिती प्राप्त होत आहे. तर वकास अब्दुल मुजावर याला पुढील उपचाराकरता डेरवण येथं पाठवण्यात आल्याची माहिती ही वैद्यकीय सूत्रांनी दिली. त्याच्या डोक्याला जबरदस्त असा मार लागल्यामुळे पुढील उपचाराकरता त्यांना डेरवण येथं पाठवण्यात आलं आहे. दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच दापोली बुरोंडी किंवा दापोली हर्णै मार्गावर झाला दोन दुचाकींचा भीषण अपघात, दोन्ही दुचाकीस्वार झाले गंभीर जखमी. प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.